परंतु त्यांनी भाषण करत असताना अध्यक्ष महोदय शेवटी भावनेच्या भरात स्मारकं बांधा. अरे कुणाची स्मारकं बांधा, कशाची स्मारकं बांधा? नाहीतर दोन हजार एकोणीस मधील तुमची स्मारकं बांधण्याची तयारी करा. एकोणतीस मध्ये कुणाची स्मारकं? आम्हाला एवढ्या मतांनी निवडून दिलं म्हणून स्मारकं बांधायला निघाला. काय आपण बोलतोय? उचलली जीभ लावली टाळ्याला, ही काय पद्धत झाली अध्यक्ष महोदय? असं ते बोलून गेले. एकेकाळी ते मंत्रिमंडळामध्ये माझे सहकारी पण होते. तर निवडणुकीत जय असतो, पराजय होत असतो, परंतु त्यामुळं अशा प्रकारची भाषा वापरणं किंवा दोन हजार चोवीस मध्ये यांचा दारुण पराभव होऊन देखील आम्ही तुमच्याविषयी कधी स्मारकं तुमची बांधा असं म्हणलं, म्हणण्याचं कारण पण नाही. परंतु अध्यक्ष महोदय, ही कुठली पद्धत की दोन हजार आणि हो का, त्यांना जर अरे म्हणता येत असेल तर मलाही अरे म्हणता येतं, परंतु आम्ही पण काही समंजस भूमिका घेतो. नको बाबा, राज्याची जनता बघत असते. आज बारा तेरा कोटी जनता हे सगळीकडे लक्ष त्या ठिकाणी देत असते. परंतु अध्यक्ष महोदय, काही काहींनी तर हे बोलता बोलता हे सरकार पेडर रोड, मलबार हिल श्रीमंताचं आहे, गरिबांचं नाही. काय गरिबांचं नाही? उलट ह्या सरकारने जास्तीत जास्त गरिबांना त्यांची गरिबी हटवण्याच्या करता प्रयत्न केलेला आपण सगळ्यांनी बघितला. जास्तीत जास्त डायरेक्ट लाभ देण्याचा प्रयत्न करणारं महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर हे पहिलं सरकार आहे की यांनी डायरेक्ट लोक सभासदांना डीबीटी मध्ये पैसे त्या ठिकाणी दिलेले आहेत.